संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य ये जांगलिकाय माने संसारहालाहलम शांत. श्रीराम. आता हृदय हे आपुले चौफाळुनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. पूजन आहे. बऱ्याचशा अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सद्गुरूंचं वर्णन केलेलं आहे, स्तुती गायलेली आहे, नमन केलेलं आहे, पण ह्या अध्यायात मात्र सद्गुरूंचं पूजन केलेलं आहे. आणि हे जे पूजन आहे ते इतक्या उंच पातळीवरचं आहे की आपल्याला त्याची कल्पनाही करता येत नाही. आपण नेहमी जे पूजन करत असतो ते षोडशोपचार पूजा, जे गंध पाहिजेत, फुलं पाहिजेत, निरांजन पाहिजे, धूप दीप अशा तऱ्हेची पूजा करतो. किंवा दुसरं एक पूजन करतो की मानस पूजा करतो, की त्याला मनाने आपण खूप गोष्टी आणू शकतो, सगळ्या नद्यांचं पाणी आणू शकतो, चांदीचा चौरंग, साजूक तुपाचे दिवे, वस्त्र, अलंकार सगळं काही घालू शकतो. पण मानस पूजेत आपल्याला कशाचीच कमतरता नसते. त्यामुळे मानस पूजा आपल्याला एक ऐकून माहिती आहे, षोडशोपचार पूजा ही माहिती आहे, पण ह्या जी पूजा आहे ती अगदी वरच्या पातळीवरची, म्हणजे काहीच न करता केलेली पूजा आहे. यामध्ये कोणतीही कृती नाही आहे. अमुक एक गोष्ट करायची आहे असं नाही आहे. तर गुरु आणि शिष्य एकरूप झाल्यानंतर सहज घडणारी ही पूजा आहे. पण हे गुरु आणि शिष्य जे आहेत हे सामान्य नाही आहेत. निवृत्तीनाथांसारखे सद्गुरू आहेत आणि ज्ञान ज्ञानदेवांसारखे सत्शिष्य, म्हणजे गुरूंचं वर्णन करायला सुद्धा जसं म्हटलंय संत होऊन या संतांचे पाहावे, तसं सद्गुरूंचं वर्णन किंवा पूजन करायला सद्गुरूच पुन्हा पाहिजेत, तर तेच वर्णन करू शकतात किंवा पूजन करू शकतात. अशी ही पूजा जे आपण जेव्हा पूजन करतो तेव्हा सुद्धा एक ज्ञानपूर्व भक्ती असते, ज्ञानोत्तर भक्ती असते.
ज्ञानपूर्व भक्तीमध्ये आपण कृतीनं काही काही करत असतो आणि एकरूप झाल्यानंतर मग जी पूजा होते, जे बोलणं होतं, तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, अद्वया मज गमन तो चाले तेची, किंवा घडे जो व्यापार तिची तुझी पूजा. तो जे प्रत्येक करत असतो ती भगवंतांची पूजाच होत असते, कारण तो वेगळेपणाने कुठं राहतच नाही. अशा तऱ्हेची ही पूजा आहे. समजायला अवघड आहे, मला सुद्धा समजली असं मी म्हणत नाही, पण तरी देखील माधवनाथांची स्वामीजींची जी प्रवचनं ऐकली, त्याची जी टिपणे घेतली ती मला आज उपयोगी पडतायत आणि त्याच्यावरून मला थोडंसं त्याच्याबद्दल काही सांगता येईल, कारण सहसा ह्या ओव्या कुणीही निरूपणाला घेत नाहीत. पण केव्हा तरी असं वाटलं की अवघड आहे म्हणून सगळंच जर बाजूला ठेवलं तर कधीच कुणाला कळणार नाही, आपण प्रयत्न तर करून पाहू. म्हणून या ओळ्या आपण आज विचारायला घेतोय. आणि आज मला पुरेसा वेळ आहे, कारण सगळी पहिली भाषणं लिहून काढलेली असल्यामुळे त्या त्या वेळात बसवलेली आहेत. त्यामुळे सर्वांना मी अगदी निश्चितपणे सांगू शकते की आपल्या ठरलेल्या वेळाच्या आत आपला कार्यक्रम संपणार आहे, पुढे जाणार नाही. पण काही काही गोष्टी या निमित्तानं बोलाव्या असं वाटतंय. प्रवचनाखेरीज त्याही थोड्याशा बोलण्याचा आज मनात आहे. कारण आता डॉक्टर कोलटकर म्हणाले नीलमताई आहे, तर बघतायत त्या ते देहाला माझ्या सांभाळत असतात, आणखीन वेश आयुष्य मिळावं वगैरे, पण कुठल्याही गोष्टीला मर्यादा असते. तेव्हा पुढची गुरुपौर्णिमा कुणास ठाऊक आपण आहे का नाही, तेव्हा जे काही बोलावं असं वाटतं ते आज बोलावं असं मनात येत आहे. आता परवाच कोणीतरी मला असा प्रश्न केला की आपण गुरुपौर्णिमाचा उत्सव करतो कशासाठी? कुठली गोष्ट करताना त्याच्या पाठीमागं काही एक हेतू असावा लागतो. तर त्यांनी म्हटल्यावर मी सुद्धा जरा विचार केला पाच मिनिटं, कशासाठी करतो बरं आपण गुरुपौर्णिमेचा उत्सव? तर जे काही मला वाटलं आपणही चिंतन करा त्याच्यावर. तर मला जे असं वाटलं ते की सद्गुरू विषयींची कृतज्ञता व्यक्त करायची असते. जे आपल्याला त्रैलोकी नाही दान असं जे आहे ते सद्गुरूंच्याकडनं आपल्याला मिळत असतं. किंबहुना सद्गुरूंची भेट झाली म्हणजे आपलं जीवन संपूर्ण पालटून जातं. जे स्वार्थी जीवन असतं त्याला परार्थाचा स्पर्श होतो आणि मग परमार्थापर्यंत कसं जायचं ते सद्गुरू सांगत असतात. तर त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करायची. ह्या दिवशी सद्गुरूंचं स्मरण करायचं, पण खरं म्हणजे त्यांचं विस्मरण होतं का कधी?
तद्विस्मरणे परम व्याकुलता. अशी जर शिष्याची त्याच्याशी अनन्य भाव झालेला असेल तर सद्गुरूंचं विस्मरण संभवतच नाही, कारण ते आपल्या अंतःकरणातच बसलेले असतात. आणि हा जर भान आपल्याला असेल की प्रत्येक गोष्ट आपली ते पाहतायत, आपल्या मनात आलेला विचार सुद्धा त्यांना कळल्याशिवाय बाहेर येऊ शकत नाही, असं जर असेल तर मुद्दाम स्मरण करायचं असं नसतं, तरी देखील त्या दिवशी पुन्हा विशेषत्वाने स्मरण होतं. स्वामी माधवनाथ म्हणायचे की रामनवमीचा दिवस आणि गुरुपौर्णिमेचा दिवस हा त्यांची एक विलक्षण भावावस्था यायची. ते पोथी रामनवमीचे वाचताना सुद्धा मध्ये मध्येच ते उन्मनावस्थेत जायचे. तसं गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा एक वेगळी अवस्था येते, तो एक दिवस विशेष असतो. त्यामुळे गुरूंचं स्मरण आहेच, पण त्या दिवशी विशेषत्वानं होतं. आणखी एक गोष्ट आपण करत असतो, सद्गुरूंच्या गुणांचं वर्णन करतो. जसं परमेश्वराची स्तोत्र आपण म्हणत असतो, कशासाठी असं जर विचाराल तर केवळ ती स्तोत्र नुसती गायची नसतात, म्हणायची नसतात, तर त्यांच्या गुणांचं वर्णन करताना ते गुण आपल्यामध्ये कसे येतील इकडे लक्ष ठेवायचं असतं. त्यांच्याशी बरोबरी करता येत नाही, पण त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून ते गुण आपल्यामध्ये कसे येतील हा प्रयत्न करण्याचा पुन्हा एक दिवस आहे. किंबहुना प्रत्येक गुरुपौर्णिमेला आपण अंतर्मुख होऊन पाहायचं आहे की गेल्या गुरुपौर्णिमेपेक्षा ह्या गुरुपौर्णिमेमध्ये आपल्यामध्ये काय बदल झाला, साधनेत किती प्रगती झाली, ध्यानात किती रंगायला लागलो, नामस्मरणात देहाचं विस्मरण पडायला लागलं का, ग्रंथांचा अर्थ लागायला लागला का, सद्गुरूंची कृपा आपल्यावर होतीये का, आणि ती होत असेल तर हा फरक पडायलाच पाहिजे. त्या तऱ्हेने देखील आपण हे गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करत असतो. आणखीन एक गोष्ट अशी आहे की भावाचा परिपोष होतो त्या दिवशी. सर्वच भाविक मंडळी एकत्र आल्यामुळे एकमेकांचे अनुभव सांगत असतात. त्यामुळे प्रत्येकामध्ये सत्व रज तम असतातच, पण त्यातल्या कुठल्या गुणाला आपण उत्तेजन देतो त्यावर तो गुण वर्धिष्णू होत असतो. ते ह्या दिवशी जर सर्व अनेक सच्शिष्यांचे शिष्य शिष्यांचे भाव जर आपल्याला ऐकता आले तर त्याच्यामध्ये आपला जो सत्वगुण आहे, सद्गुरूविषयीचं जर प्रेम, श्रद्धा, निष्ठा जी आहे ती वर्धिष्णू व्हायला मदत होत असते.
आणखीन एक म्हणजे एकाच सद्गुरूंची सर्व शिष्यवर्ग एकत्र आला तर तो हवाच आहे. कारण जसं मलाही नेहमी वाटत असतं की प्रत्येकाचा माझ्याशी वैयक्तिक संबंध येतो, मी बोलत असते, काही सांगत असते म्हणून, पण सर्वांचा एकमेकात गाठी पडत नाही. अशा एखाद्या उत्सवामुळे आपण एकाच कुटुंबातली मंडळी आहोत आणि आपण सगळे एक आहोत. आणि एवढंच नव्हे तर आज देखील अनेकांना निमंत्रण जे केलेले आहे ते फक्त स्वरूपानंदांचे माधवनाथांचे अनुग्रहित आहेत असं नव्हे, तर सर्व संप्रदायातली मंडळी आहेत. गुळवणी महाराजांचे डॉक्टर आलेले साने, सत्यदेवानंदांच्या सुनंदाताई आलेले आहेत, शाळीग्राम आलेले आहेत, गोंदवलेकर महाराजांचे आलेले, श्रीधर स्वामींचे आहेत. म्हणजे जी जी मंडळी आहे त्याचं कारण साधू दिसती वेगळे आले परी स्वरूपी मिळाले, अवघे मिळून झाले देहातीत वस्तू. म्हणजे ज्याला हा बोध होईल की सद्गुरू हे जरी वेगळ्या वेगळ्या रूपात वेगळ्या वेगळ्या नामाने दिसत असले तर एकच सद्गुरू तत्व आहे, ते वेगवेगळ्या प्रकारे प्रगट होत असतं. म्हणून आज जे पूजन आहे ते सद्गुरू तत्वाचं पूजन करत असतो आपण. आणि म्हणून सर्व मंडळीने एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ असं जसं म्हटलंय तसं प्रत्येक संप्रदायाचं काही वैशिष्ट्य आहे, त्याच्याकडून काही घेण्यासारखं आहे, ते आपण घ्यायचं आहे आणि आपली वाटचाल करायची. मग गेल्या वर्षी देखील विविध संप्रदायातल्या मंडळींना मी बोलावलं होतं, आलेली होती. याही वर्षी सर्वांना मी मुद्दाम निमंत्रण केलेलं होतं, त्यामुळे बरीच मंडळी इथं आलेली आहेत आणि सर्वांनी मिळून त्या गुरुतत्वाचं आपण पूजन करतो. आणखी एक उत्सवाचा उपयोग असतो की प्रत्येकात काही ना काही ते कर्तबगारी असते, काही एक कलागुण असतो, त्यालाही वाव मिळतो ह्या वेळेला. आता ह्याने अभंग म्हटला, संगीत आहे, काही ना बोलायचं आहे, काही ना सांगायचं आहे, बाहेर कोणी रांगोळी काढताय, कोणी ग्रंथाचं काम करताय, प्रत्येकाला आपल्याला त्याच्यात भाग घेता येतो याचा आनंद आहे. कोणी निमंत्रण करताय, कोणी आपापल्या गाड्या घेऊन आलेला आहे की कुठं जायचंय सांगा, काय सेवा आहे सांगा. आणि जेव्हा आपण कोणतीही गोष्ट निष्काम बुद्धीनं, निरहंकारतेनं, निस्वार्थ भूमीनं करत असतो, निष्कामतेने, तेव्हा सर्व मंडळी आपोआप येतात. त्याच्यात जर कुठं अहंकाराचा, स्वार्थाचा जरा जरी लवलेश आला तरी स्वामीजी म्हणत त्याप्रमाणे पक्वान्नात विष टाकल्यासारखं होतं. त्यामुळे सर्व जे होत आहे ते सर्वांच्या सहकार्याने, परमेश्वरांच्या, सद्गुरूंच्या कृपेनं होत आहे असा पक्का भाव ठेवायचा असतो. म्हणून यासाठी आपण हे उत्सव साजरे करत असतो.
आता इथं जे म्हटलेलं आहे, आता हृदय हे आपुले. आता पहिला शब्द आलेला आहे आता. आता म्हणजे केव्हा? ज्ञानेश्वर महाराज शब्द वापरतात मग. आता याचा अर्थ पहिलं सगळं झालेलं आहे आणि आता पुढं काय आहे हे सांगायचं. म्हणून इथं आता म्हणताना चौदा अध्यायामध्ये जे काही भगवंतांनी सांगितलेलं आहे त्याचं विवरण ज्ञानेश्वर माऊलींनी आणखी केलेलं आहे, गीता कळायला अवघड आहे म्हणून. आणि ते सगळं झाल्यानंतर हे जे नमन आहे हे ज्ञानेश्वर महाराजांचं स्वतंत्र आहे. गीतेच्या श्लोकांवर केलेलं निरूपण आणि त्याशिवाय प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांनी जे स्वतःच म्हणून निरूपण केलेलं आहे त्याच्यामध्ये ही नमनं सगळी अतिशय महत्वाची आणि अतिशय सुंदर आहेत. त्यातले पंधराव्या अध्यायाचं आज जे घेतलेलं आहे ते इथं आता म्हणताना आपण थोडं मागं जाऊन बघायचं आहे की काय काय गीतेनं सांगितलं. दुसऱ्या अध्यायात ज्ञान सांगितलं, पण ज्ञानाचा अधिकारी नसतो. मग कर्मापासून सुरुवात, मग तिसरा चौथा पाचवा अध्याय कर्मयोग सांगितला. कर्म सगळेच करतात पण कर्माचा कर्मयोग होत नाही. उदंड कर्म केलं म्हणजे कर्मयोग नाही, तर कर्म कशा युक्तीनं केलं असता कर्माचा कर्मयोग होतो आणि तिथून कर्म संन्यासापर्यंत जाता येतो आणि नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त करून घेता येतं, ते सांगितलं. सहाव्या अध्यायात योग सांगितला, कारण षटशास्त्रापैकी वेदांत आहे, सांख्य आहे, मीमांसा आहे, योग आहे, हे चारही शास्त्र भगवद्गीतेत येऊन गेलेली आहे. शास्त्र नाही आपल्याला वाचायला होत, नको हे वाचा, सगळी शास्त्र त्याच्यात आलेली आहे. सहाव्या अध्यायात योग सांगितला, पुढे भक्ती सांगितली, कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड हे तिन्ही कांड, कांडत्रय निरूपिणी श्रुतीचं ही कोडीस वाणी म्हटलंय, तसे तिन्ही कांड आली. आणि हा पंधरावा अध्याय म्हणजे बाराव्या अध्यायाच्या तेराव्या श्लोकापासून पंधराव्या अध्यायाच्या शेवटपर्यंत हे ज्ञानकांड आहे. आणि ह्या ज्ञानकांडाच्या सुरुवातीलाच त्यांनी असं म्हटलंय, जो अहम आहे तो स्वरूपाच्या ठिकाणी विश्रांतीला जावा यासाठी सांगितलेला हा अध्याय, हा पंधरावा अध्याय. पंधरावा अध्यायात गीता संपते आहे. जे जे काही सांगायचंय गीताशास्त्र, अध्यात्मशास्त्र, ते सगळं पंधराव्या अध्यायामध्ये संपत आहे. सोळाव्या सतराव्यामध्ये साधना सांगितलेली आहे की सात्विक कसं स्वीकारायचंय आणि राजस तामस टाकायचं आहे, दैवी संपत्ती मिळवायची, आसुरी टाकायची आहे. म्हणून सगळं जे आहे गीता, त्याच्यावर लिहिलेली ज्ञानेश्वरी किंवा दासबोध सगळे साधनेचे ग्रंथ आहेत, नुसतं शास्त्र नव्हे.
आणि म्हणून आपल्याला शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती, आत्मप्रचिती तिन्ही प्रचिती हवी असतील तर ग्रंथाच्या अभ्यासापासून सुरुवात करायची. म्हणून तर आता म्हणताना शेवटी पुन्हा चौदाव्या अध्यायामध्ये त्रिगुणांचं आपल्या साधनेतलं जीवनातलं स्थान सांगून गुणातीत अवस्था प्राप्त करून घ्यायची आहे. तर चौदावा अध्याय संपवलाय त्याने. आणि गुणातीत कोण? माम च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीत्येता. म्हणजे अव्यभिचारी भक्तीनं या त्रिगुणाच्या पलीकडे कसं जायचंय, त्याच्यासाठी सत्वगुण कसा वर्धिष्णू व्हायला पाहिजे, रजतम कसे कमी केले पाहिजे, ते शेवटी गुणातीत अवस्थेला जाऊन या तिन्ही गुणांचा उपयोग पुन्हा साक्षीत्वाने कसा केला पाहिजे, ते सगळं सगळं चौदाव्या अध्यायात सांगितलं. सगळ्या गुणांचा वापर आहे, आपल्याला गरज आहे. रजोगुण पाहिजे ना, काही कामच होणार नाही. ग्रंथ झाले, लेखन झालं, प्रवचन झालं, रजोगुणच नसेल तर होणार नाही. पण शबल रजोगुण, शबल तमोगुण नको आहे, तर शुद्ध रजोगुण, शुद्ध तमोगुण आवश्यक तेवढाच, आणि सत्वगुणाची जास्तीत जास्त वर्धिष्णू करून त्यातलाही अहंकार टाकायचा आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन पोचायचं आहे. हे चौदा अध्याय त्यांनी सांगितले. आणि मग आता असं म्हणतात, म्हणजे ही पूजा करायचा अधिकारी कोण, कुणाला ही पूजा करता येते? तर ह्याचा जो अधिकारी पुरुष म्हणजे हे चौदा अध्याय जसे करून झालेले आहेत तो आता पूजा करणार आहे. मग अशी पूजा आपल्याला कुठं बघायला मिळेल बरं? प्रत्यक्ष ज्ञानदेवाने निवृत्तीनाथांची केलेली पूजा, स्वरूपानंदाने त्यांच्या गुरूंची केलेली पूजा, माधवनाथांनी स्वरूपानंदांची केलेली पूजा. याचाच अर्थ प्रत्येक शिष्याने त्यांच्या सद्गुरूंची केलेली जी पूजा आहे ती पूजा या पातळीवर होऊन व्हायला पाहिजे. मग ह्या पातळीवर जर यायचं असेल तर गुरु शिष्य एकरूप व्हायला पाहिजेत. मग ही एकरूपता कधी संभवते? तर जेव्हा सद्गुरूंचा प्रसाद प्राप्त होतो तेव्हा. महाप्रसाद केव्हा प्राप्त होतो? सद्गुरूंची सेवा घडली म्हणजे. सेवा याच्याबद्दल देखील गोंधळ आहे पुष्कळ. देहाची सेवा गौण आहे, ठीक आहे, करावी, पण स्वामींच्या मनोभावानं चुकीचे हेच परमसेवा आहे. आपल्या सद्गुरूंच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून त्याप्रमाणे करणं ही त्यांची सेवा आहे. मग स्वरूपानंदाने असं काय केलं की ते परमहंस झाले? सर्व तऱ्हेची प्रतिकूल परिस्थिती असताना देखील त्यांनी त्या परिस्थितीचा तोंड देत जी साधना केली ते परमहंस पदापर्यंत गेले. आणि त्याही स्थितीत, देहाच्या विकल स्थितीत ज्ञानेश्वर महाराजांचे ग्रंथ ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी हे आत्ताच्या सोप्या मराठीत त्यांनी अनुवाद केला, पण तो पद्यात्मक आहे. पण ज्याला ज्ञानेश्वरी कळत नाही, अभंग ज्ञानेश्वरी वाचा. आम्ही आमच्या केंद्रात तर ती टेक्स्टबुक सारखीच ठेवलेली आहेत सगळ्यांना, हे वाचा, भावार्थ गीता वाचा. परवाचं आपलं मागचं प्रका प्रकाशन झालं आहे गीतेचं, ते देखील एक ते अठरा अध्याय भावार्थ गीतेच्या आधाराने संपूर्ण गीतेचं सोपं केलेलं आहे. अनेकांचे मला त्याच्याबद्दल निरोप आणि फोन येतात, हे फार चांगलं झालंय, तर मला गीता समजत नव्हती, ही सोपी केली. तर ही सोपी कशी करता आली? तर मूळ गीता स्वरूपानंदाने जेव्हा भावार्थ गीतेमध्ये सोपं आणलं तर त्याच्या आधाराने मला ती करणं शक्य झालं. त्याच्यात माझ्या बुद्धीप्रमाणे जे काय केलेलं आहे ते हे जे काम आहे ते स्वरूपानंदाने केलं, कारण त्यांच्या सद्गुरूंकडून त्यांना जे मिळालं ते इतरांपर्यंत पोहोचवण्याचे काही संतांची तशी इच्छा असते की केवळ स्वतःपुरता उद्धार इथं ते थांबत नाही, आपला उद्धार करायचा आहे आणि इतरांनाही त्या मार्गाने न्यायचं आहे, अशी काही संतांची धडपड असते. बुडते हे जन न देखवे डोळा, त्यांचा कळवळा असतो आणि म्हणून ते हे करत असतात. मग स्वरूपानंदाने हे जे ग्रंथ लिहिले त्यास ते जरी देहाने नाहीत, देहाने नाही पण स्वरूपाने आहेत, तर ते सर्वांना शक्ती पुरवतात. आता आपण जे काम करतो कुणाची शक्ती आहे? ही काय जीवाची शक्ती आहे? सगळी सद्गुरूंची शक्ती आहे. त्यांची पाठीमागं उभा लिहायला बसली की मला असं आठवतं एकेका दिवसात एक एक अध्यायाचं लिहून होतं अर्थ. हे विचार कर, ते आलं कुठनं? आणि जे होतं ते प्रेस कॉपी. अहो मुद्दाम लिहायला बसलं तर होणार नाही ते. कसं होतं तरी सद्गुरूंची त्यांना ते काम व्हायला हवं आहे. मग असं जर कुणी करणारं त्यांना दिसलं तर ते पाठीशी उभे राहतात. तसं स्वरूपानंदाने माधवनाथांना आज्ञा केली, तुम्ही शांत झाला आहात, लोकांना शांत व्हायला शिकवा. हा स्वामीजींचा मनोभाव म्हणजे स्वरूपानंदांचा मनोभाव. तो मनोभाव त्यांनी माधवनाथांना सांगितला की तुम्ही शांत झालात, लोकांना शांत व्हायला शिकवा. आता याचा अर्थ काय विचार करा आपण, की शांत म्हणजे सामान्य आपण देखील शांत असतो, सगळं काही ठीक असलं.